नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या Ajane career academy या यूट्यूब चॅनलवरती. चला तर मग आता आपण जाणून घेऊया समाज कल्याण विभागाच्या भरतीच्या अपडेटविषयी. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे समाज कल्याण विभागात जी भरती झाली आहे त्याची प्रथम उत्तर तालिका केव्हा येणार आहे, सोबतच प्रथम उत्तर तालिका आल्यानंतर निकाल कधीपर्यंत येऊ शकते याच्याविषयी संपूर्ण आणि व्यवस्थित माहिती तुम्हाला या व्हिडिओमधून मिळणार आहे. म्हणजे या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण प्रक्रिया कशी असणार आहे समाज कल्याण विभागाची परीक्षेपासून तर त्याच्या निवडीपर्यंत हे जाणून घेणार आहोत. तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे की एकोणवीस फेब्रुवारी सॉरी एकोणीस मार्चला समाज कल्याण विभागाचा समाज कल्याण निरीक्षकचा शेवटचा पेपर होता. म्हणजे जवळपास चार तारखेपासून सुरू झालेली ही परीक्षा एकोणीस तारखेला अखेर संपलेली आहे. आता विद्यार्थ्यांना म्हणजे प्रतीक्षा आहे ते प्रथम उत्तर तालिकेची. तर हे फर्स्ट रिस्पॉन्स शीट केव्हा येणार आहे, सोबत तुमचा निकाल केव्हा लागणार आहे, हेच आता आपण बघूया. चला तर मग सुरू करूया आपल्या व्हिडिओला. बघा, सुरुवातीला आपण जाऊ की जाणून घेऊ की समाज कल्याण विभागाच्या निकालाबाबत कशा प्रकारच्या स्टेज असणार आहेत. तर बघा, सर्वात पहिली परीक्षा जे की ऑलरेडी आपली झालेली आहे चार मार्च पासून तर एकोणीस मार्च पर्यंत होती. आता दुसरी स्टेज असणार आहे प्रथम उत्तर तालिका प्रदर्शित होणार आहे. प्रथम उत्तर तालिका प्रदर्शित झाल्यानंतर ऑब्जेक्शन रेज करण्यासाठी तुम्हाला संधी देण्यात येणार आहे, म्हणजे तुम्ही आक्षेप वगैरे घ्यायचा असेल तर घेऊ शकता. नंतर द्वितीय उत्तर तालिका मिळणार आहे. त्यानंतर नॉर्मलायझेशन होणार आहे. नॉर्मलायझेशन झाल्यानंतर गुणवत्ता यादी लागणार आहे. गुणवत्ता यादी लागल्यानंतर तात्पुरती निवड यादी लागत असते. तात्पुरती निवड यादी लागल्यानंतर कागदपत्र पडताळणी होत असते. नंतर अंतिम निवड यादी प्रसिद्ध होत असते व त्या अंतिम निवड यादीतील विद्यार्थ्यांना नियुक्ती पत्रे वाटप होत असते आणि नंतर यांची निवड झाल्यानंतर मग प्रतीक्षा यादीवाल्यांचा विचार केला जात असतो. अशा प्रकारे हे काय एक टी सी एसने घेतलेल्या परीक्षेचा एक काय आहे, म्हणजे एक स्टँडर्ड त्यांनी म्हणजे निर्माण केलेली एक प्रोसिजर आहे असं म्हणायला सुद्धा काही हरकत नाही. मॅक्झिमम एक्झाम जे आतापर्यंत होत आहे टी सी एस कंडक्ट करत आहे त्यांच्यासाठी हे एवढ्या स्टेज ते म्हणजे त्यांच्यामध्ये आपल्याला बघायला मिळतात. तर याच्याविषयीच आता आपल्याला सविस्तर जाणून घ्यायचं की आपल्या समाज कल्याण विभागाची प्रोसिजर कशी असणार आहे आणि कोणत्या तारखेला काय येऊ शकणार आहे. तर बघा, सुरुवातीलाच माहित आहे आपल्याला परीक्षा जर बघितली आपण तर चार चार मार्च पासून तर एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत होती. चार चार मार्चला सुरू झालेली परीक्षा एकोणीस मार्चला समाज कल्याण निरीक्षकची शेवटची शिफ्ट आपल्याला बघायला मिळाली आणि अखेर समाज कल्याण विभागाची परीक्षा पूर्ण झालेली आहे. आता पुढचा महत्त्वाचा मुद्दा आहे ते म्हणजे प्रथम उत्तर तालिका कधी येणार आहे. तर बघा, तुम्ही अलीकडे जर महिला व बाल विकासात विकास विभागामध्ये भरती दिलेली भरतीची जी परीक्षा असेल हे दिलेली असेल तर तुम्हाला माहीत आहे जवळपास सात ते आठ दिवसामध्ये निकाल म्हणजे परीक्षा झाल्याच्या नंतर सात ते आठ दिवसामध्ये तुम्हाला प्रथम उत्तर तालिका बघायला मिळाली होती. तेच तुम्ही जर तलाठी भरती जर दिलेली असेल टी सी एसने घेतलेली तर जवळपास तुम्हाला बघायला मिळाले असेल की जवळपास वीस दिवसाच्या आत, वीस ते पंचवीस दिवसाच्या आत तुम्हाला उत्तर तालु तालिका फर्स्ट उत्तर तालिका बघायला मिळालेली होती. म्हणजे अशा वेगवेगळ्या एक्झामचा जर संदर्भ घेतला तर जवळपास पाच दिवसापासून तीस दिवस म्हणजे या कालावधीत मॅक्झिमम प्रमाणामध्ये तुम्हाला उत्तर तालिका बघायला मिळालेल्या आहेत. तर आता आपली जे समाज कल्याण विभागाची भरती आहे याची उत्तर तालिका नेमकी कधी येणार, तर एक हंड्रेड पर्सेंट अपेक्षित आहे. काय अपेक्षितच आहे पण हंड्रेड पर्सेंट अपेक्षित आहे सात ते आठ दिवसामध्ये किंवा सात ते दहा दिवसामध्ये. समजा ॲव्हरेज आपण दहा दिवसही धरले तर एकोणीस तारखेला जर आपली म्हणजे परीक्षा झालेली असेल तर जवळपास तीस मार्च किंवा एक एप्रिलच्या आत तुम्हाला प्रथम उत्तर तालिका बघायला मिळेल. शब्द आहे हा बघा, तीस मार्च पासून तर एक मार्चच्या दरम्यान तुम्हाला काय मिळणार आहे, प्रथम उत्तर तालिका बघायला मिळणार. मग आता प्रथम उत्तर तालिका आल्यानंतर काय असणार आहे, तर बघा प्रथम उत्तर तालिका असल्यानंतर आल्यानंतर तुम्हाला ही वेबसाईट आहे, हे लॉग इन तुम्हाला ओपन करून देण्यात येणार आहे. लॉग इन ओपन करून दिल्यानंतर तुमचा रजिस्ट्रेशन I D, तुमचा पासवर्ड जो असेल तो एक्सपायर झालेला असेल तर तुम्हाला रिन्यू करावा लागेल. जर तुमचा एक्सपायर नसेल तर ॲड करून तुम्ही इथून तुमची उत्तर तालिका वगैरे बघू शकता. आता उत्तर तालिका वगैरे बघितल्यानंतर तुम्हाला समजणारच आहे की याच्यामध्ये काहीतरी माझे प्रश्न चुकीचे दिलेले आहेत किंवा काहीतरी मिस्टेक आहे, तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, आक्षेप घ्यायचा आहे, म्हणजे ऑब्जेक्शन रेज करायचं आहे. जेवढ्या दिवस तुमची उत्तर तालिका तिथं असणार आहे पोर्टलवरती तेवढ्याच दिवस तुम्हाला काय आक्षेप घेण्याकरता कालावधी देण्यात येणार आहे. म्हणजे समजा एक एप्रिलला जर उत्तर तालिका आली तर दहा एप्रिलपर्यंत ती उत्तर तालिका तुम्हाला बघायला मिळणार आहे. आणि बरेचसे विद्यार्थी असे करतात की शेवटी उत्तर तालिका बघण्याचा प्रयत्न करतात, परंतु सिस्टीमचा प्रॉब्लेम असल्यामुळे त्यांना ती उत्तर तालिका मिळत नाही, मग त्यांना तिकीट रेज वगैरे करावं लागतात. ह्या बऱ्याचशा समस्या त्यांना भेडसावतात. मग या समस्या येऊ नये म्हणून उत्तर तालिका आल्याच्या नंतर दोन दिवसाच्या आतच उत्तर तालिका बघून घ्यावी आणि बघून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये काही करेक्शन वगैरे आहे का ते चेक करायचं आणि त्याच दहा दिवसामध्ये तुम्हाला काय करायचं, ऑब्जेक्शन घ्यायचं आहे. बघा आता आपण कितपर्यंत आलो, दहा एप्रिलपर्यंत. म्हणजे दहा एप्रिलपर्यंत तुमचं ऑब्जेक्शन घेतलेलं असेल तुम्ही, म्हणजे तुमचे जे प्रथम उत्तर तालिका असेल ते तुम्हाला दहा एप्रिलपर्यंत बघायला मिळणार आहे. आता दहा एप्रिलच्या नंतर काय होणार आहे, तुमचे जे ऑब्जेक्शन घेतलेलं आहे त्याच्यावरती प्रक्रिया होणार आहे. जर तुमचे खरोखरच बरोबर ऑब्जेक्शन असतील तर तुमचे गुण वाढवण्यात येणार आहेत आणि चुकीचे असतील तर त्याला काही ऑब्जेक्शन नाही. आणि एका ऑब्जेक्शनला शंभर रुपये फीस काय केल्या जाणार आहे, म्हणजे चार्ज केल्या जाणार आहे, तुम्हाला माहीतच आहे. मग तुमचे जेवढे ऑब्जेक्शन असतील तेवढी तुम्हाला फीस पेड करावं लागेल, प्रति ऑब्जेक्शन हंड्रेड रुपीज. त्यानंतर बघा, त्यानंतर ऑब्जेक्शन झाल्यानंतर दहा एप्रिल झाली होती, दहा एप्रिलच्या नंतर मग दहा ते पंधरा दिवसात तुम्हाला द्वितीय उत्तर तालिका बघायला मिळणार आहे. दहा ते पंधरा दिवस ते तुमच्या ऑब्जेक्शनवरती काम करायला घेणारच आहे. जवळपास हे पंधरा दिवसही होऊ शकतात, दहा दिवस पण असू शकतात. म्हणजे दहा एप्रिल होती तर वीस ते पंचवीस एप्रिलपर्यंत आता आपण येऊन पोहोचलो. किती? वीस ते पंचवीस एप्रिलपर्यंत तुम्हाला तुमची द्वितीय उत्तर तालिका जे की ऑब्जेक्शन घेतल्याच्या नंतर मग तुमचे गुण रेज झालेले असतील किंवा डिक्रीज झालेले असतील, म्हणजे कमी झालेले असतील किंवा वाढलेले असतील हे बघायला मिळेल. ऑब्जेक्शन योग्य जर असेल तर वाढलेलेच असतील, ऑब्जेक्शन योग्य नसेल तर घटलेले असतील. त्यानंतर म्हणजे तुम्हीच घेतलेलं पाहिजे ऑब्जेक्शन असंही काही नसते. दुसऱ्या विद्यार्थ्यांनी त्या पर्टिक्युलर प्रश्नासाठी जर ऑब्जेक्शन घेतलेलं असेल आणि तो प्रश्न म्हणजे रॅटिफाय म्हणजे दुरुस्त होऊन जर येत असेल तर ते सुद्धा गुण तुम्हाला मिळतात. म्हणजे असं आवश्यक नाही तुम्ही प्रत्येक क्वेश्चनसाठी ऑब्जेक्शन घेतलंच पाहिजे. दुसरे जर विद्यार्थी घेत असतील तर ते तुम्हाला सुद्धा लागू होते. त्यानंतर किती आता वीस ते पंचवीस एप्रिलपर्यंत आपण पोहोचलो, द्वितीय उत्तर तालिका येऊन जाईल. द्वितीय उत्तर तालिका आल्याच्या नंतर तुमचं जे सामान्यीकरण आहे म्हणजे नॉर्मलायझेशन आहे, हे नॉर्मलायझेशन बघायला मिळेल तुम्हाला. मग नॉर्मलायझेशन तुम्हाला जवळपास सात ते दहा दिवसाची वाट बघावी लागेल. सात ते दहा दिवसामध्ये तुमचं नॉर्मलायझेशन होणार आहे. समजा ॲव्हरेज आपण दहाच दिवस धरू, मग दहा दिवसात जर नॉर्मलायझेशन होत असेल तर मग आपली पंचवीस तारीख होती तर पंचवीस तारखेपासून दहा तारीख म्हणजे पाच मे पर्यंत काय तुमचा नॉर्मलायझेशन झालेलं असेल. परंतु आता इथं मध्ये काय आहे, इथं पंचायत राज व्यवस्थेची जी आपली पंचायत राज असते याची निवडणूक आहे मे महिन्यामध्ये. मग मे महिन्यामध्ये निवडणुका असल्यामुळे इथं थोडासा आपली प्रोसिजर स्लो होऊ शकते, मे बी होऊ शकते, म्हणजे जवळपास दहा पंधरा दिवस स्लो होऊ शकते. म्हणून हे सुद्धा आपल्याला कन्सिडर करावे लागणार आहे. पण तरीही आपण एक कन्सिडर करू की पाच मे पर्यंत आपली काय उत्तर तालिका म्हणजे नॉर्मलायझेशन झालेलं असेल. आता नॉर्मलायझेशन झालं, नॉर्मलायझेशन झाल्याच्या नंतर तुमचं गुणवत्ता यादी लागणार आहे. आता या गुणवत्ता यादी लागायला वेळ लागू शकते पंचायत राज व्यवस्थेमुळे, म्हणजे तरीही मे महिन्याच्या एंडिंगपर्यंत काय मे महिन्याच्या एंडिंगपर्यंत तुम्हाला तुमची गुणवत्ता यादी पोर्टलवरती बघायला मिळू शकते. आता मे महिन्यात जर गुणवत्ता यादी लागत असेल एंडिंगला तर गुणवत्ता यादी लागल्याच्या नंतर तात्पुरती निवड यादी प्रसिद्ध केल्या जाणार आहे. गुणवत्ता यादी लागल्याच्या नंतर जवळपास दहा ते पंधरा दिवस ते तात्पुरती निवड यादी लावायला लावतातच, जास्त बी लावू शकतात, पंधरा बी दिवस लावू शकतात, कारण की ते निवडणुकीचा बोजा त्यांच्यावर म्हणजे ते आचारसंहिता वगैरे असतात, सर्व गोष्टीच असतात, त्यामुळे त्या सर्व गोष्टी जर कन्सिडर केल्या तर जवळपास तुम्हाला म्हणजे मे महिना झाला, जून महिन्याच्या दहा ते पंधरा तारखेपर्यंत आपण कन्सिडर करू शकतो की तात्पुरती निवड यादी लागल्या लागू शकते. तात्पुरती निवड यादी लागल्यानंतर सात ते आठ दिवसामध्ये कागदपत्र पडताळणीसाठी तुम्हाला बोलावण्यात येते. कागदपत्र पडताळणी झाल्याच्या नंतर तुमची तिथून निवड यादी केव्हा प्रसिद्ध करणे हे त्यांच्याच हातात असेल. तरीही कन्सिडर करा की जून महिन्यामध्ये आपण पोहोचलो होतो तर जून महिन्याच्या एंडिंगपर्यंत कदाचित तुम्हाला अंतिम निवड यादी बघायला मिळू शकते किंवा जुलै महिन्याच्या पहिल्या वीकमध्ये तुम्हाला तुमची काय अंतिम निवड यादी बघायला मिळू शकते. अंतिम निवड यादी आल्याच्या नंतर लगेच तुम्हाला दहा बारा दिवसामध्ये किंवा ते मग डिपेंड राहणार आहे त्या पर्टिक्युलर विभागावर की तुम्हाला नियुक्ती कधी द्यायची. तर जुलै महिन्याच्या एंडिंगपर्यंत तुम्हाला नियुक्तीपत्रे वाटप केलेले असतील. आता जुलै महिन्याच्या एंडिंगपर्यंत तुम्हाला नियुक्तीपत्रे वाटप झालेले आहेत असे कन्सिडर करू आपण. मग आता इथं ज्याही जागा व्हॅकंट राहतील त्याच्यासाठी एक एक पुढच्या मंथमध्ये जवळपास एक ते दीड महिन्याच्या आतमध्ये प्रतीक्षा यादी पब्लिश होणार आहे. या प्रतीक्षा यादीमध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केलं नाही किंवा इनव्हॅलिड ठरलेले विद्यार्थी आहे किंवा काही कारणास्तव जागा कन्व्हर्ट झालेल्या आहेत तर त्या विद्यार्थ्यांना वेटिंगमधून बोलावण्यात येणार आहे. मग वेटिंगमधून यांची प्रतीक्षा यादीचं व्हेरिफिकेशन यांच्यासोबतच बऱ्याचदा होत असते आणि नंतर तो त्यांना काय म्हणजे त्यांची एक वेगळी यादी लागते. मग त्यांची वेगळी यादी लागल्याच्या नंतर वेटिंगवाल्या विद्यार्थ्यांना घेतल्या जाणार आहे. मग आता असं काही नसतं की पहिलीच वेटिंग यादीमध्ये सर्व क्लिअर होईल. तर जवळपास एक वर्षापर्यंत ही वेटिंग काय असणार आहे, व्हॅलिड असणार आहे. मग एक वर्षापर्यंत जर जागा खाली होत असेल आणि वेटिंग लिस्ट जर ते लावत असतील तर तुम्हाला केव्हाही एका वर्षामध्ये बोलावण्यात येऊ शकते. अशा प्रकारे काय असणार आहे, ही आपली समाज कल्याण विभागाची संपूर्ण काय असणार आहे, प्रक्रिया असणार आहे. आता तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, त्यानंतर व्हिडिओला लाईक करा, त्यानंतर काही तुमच्या मनात प्रश्न असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये टाका आणि व्हिडिओला आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका, म्हणजे जेणेकरून तुमच्या सर्वच प्रश्नांचं समाधान होईल. त्याकरता तुम्ही काय करा, कमेंट्स बॉक्समध्ये तुम्हाला ज्याच्याविषयी काही प्रश्न असतील, अडचण असेल तर त्याविषयी काय करा, तुम्ही तुमचं मत इथं मांडू शकता. तर बघा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की समाज कल्याण विभागाची तंतोतंत माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण करणार आहोत आणि आपल्या चॅनलला आपण ऑथेंटिकेट आणि महत्त्वाचीच माहिती देत असतो, म्हणजे जेणेकरून विद्यार्थ्यां विद्यार्थ्यांच्या भावनेशी आपण खेळत नाही की म्हणजे काही बी वरच्यावर सांगत नाही. जसं की तुम्ही जर बघितलं कृषी सेवकचा आपला इतिहास बघा, तंतोतंत माहिती दिलेली आहे. आरोग्य सेवक बघा, तलाठी बघा, त्यानंतर सोबतच जिल्हा परिषदच्या इतर एक्झाम असतील त्यांचे व्हिडिओ बघा. तुम्ही माहिती तुम्हाला वेळेवर आणि ऑथेंटिकेट की त्याच्यावर तुम्ही शुअरली विश्वास ठेवू शकता अशीच माहिती आतापर्यंत आपण पोहोचवली आहे. म्हणून सबस्क्राईब केल्याच्या नंतर बेल आयकॉनला दाबायला विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, टेक केअर.